नांदेड शहरात गेल्या 15 वर्षापासून अपेक्षा Critical Care and Multi Speciality Hospital रुग्णसेवेत कार्यरत आहे. येथील तज्ज्ञ डॉक्टरांची टीम रुग्णांना अत्यंत उत्कृष्ट सेवा देत आहेत. याच सेवेत नवीन भर पडला असून या ठिकाणी रुग्णांसाठी सुसज्ज कार्डियाक व कॅथलॅबची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. दिनांक 25 फेब्रुवारी रोजी अपेक्षा हॉस्पिटल येथे सुसज्ज कार्डियाक व कॅथलॅबच्या लोकार्पण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते याचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करण्यात आले. उपस्थित प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर प्रमुख मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. अपेक्षा हॉस्पिटल येथे 24 तास तज्ज्ञ डॉक्टरांची टीम उपलब्ध आहे. कॅथलॅब व कार्डियाक युनिट येथे हृदयविकारावरील तात्काळ उपचार, 24 तास अँजिओग्राफी व अँजिओप्लास्टिक सुविधा यासह इतर सुविधा उपलब्ध असून गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
आपल्याकडे क्रिटिकल केअर आणि मेडिसिनसाठी डॉक्टर रेणुका अग्रवाल मॅडम, डॉक्टर शुभांगी पतंग मॅडम आणि मी स्वतः डॉक्टर अर्जुन शेळके. नंतर कार्डिओलॉजीसाठी डॉक्टर साईनाथ हिवराळे पाटील आहेत. जनरल सर्जरी आणि लॅप्रास्कोपिक सर्जरीसाठी डॉक्टर दिलीप फुगारे सर आहेत, पूर्ण वेळ आहेत. Doctor Sanjay Patange sir ENT, oral surgery, neck surgery, cancer surgery आणि थायरॉईडसाठी आहेत. न्यूरोसर्जरीसाठी डॉक्टर राघवेंद्र चालिकवार सर आहेत. पॅथॉलॉजिस्ट म्हणून डॉक्टर कल्पना जंदे आहेत आणि डेंटल विभागासाठी डॉक्टर स्वाती देशमुख आणि डॉक्टर शिवराज देशमुख, आर्थोपेडिकसाठी डॉक्टर नितीन शेट्टी आणि डॉक्टर पुरुषोत्तम पवार सर आहेत. आणि ऑन कॉलमध्ये आपल्याकडे रेडिओलॉजिस्ट म्हणून डॉक्टर विकास राठोड आणि डॉक्टर गोपीकृष्ण पाटील आहेत आणि ऑन कॉल ऑप्थॅमॉलॉजीसाठी डॉक्टर रवी अग्रवाल आणि डॉक्टर घोणशीकर सर आहेत.
नांदेड शहरामध्ये मोठमोठे अनेक हॉस्पिटल आपल्या नांदेड शहरामध्ये उपलब्ध आहेत, परंतु आपल्या हॉस्पिटलचं वेगळेपण, वैशिष्ट्य काय सांगणार?
2007 साली, 7 जुलै 2007 साली जे छोटं रोपटं आपण अपेक्षा हॉस्पिटल म्हणून गोकुळनगरला जे चालू केलं होतं, फक्त ICU म्हणून जे चालू केलं होतं, त्याचं आज मोठ्या एक 16 वर्षानंतर आम्ही एक मोठं वटवृक्ष तयार झालेलं आहे आणि आमच्याकडे आज पूर्ण नांदेडमध्ये परिपूर्ण असं पूर्ण स्पेशालिटी असणारं हे एकमेव हॉस्पिटल आहे. आणि आता आमच्याकडे 24 ताससाठी न्यूरोसर्जन आहेत, कार्डिओलॉजिस्ट आहेत, बाकी जनरल सर्जन आहेत, गायनिकसाठी आहेत, पूर्ण स्पेशालिटी आता आमच्याकडे कव्हर आहे. आणि मार्च 2014मध्ये आमच्याकडे महात्मा ज्योतिबा फुले ही स्कीम कार्यान्वित झालेली आहे. तेव्हापासून आम्ही यशस्वीरित्या स्कीम चालू करतो.
हॉस्पिटलचा ॲड्रेस?
हॉस्पिटलचा ॲड्रेस आहे रेल्वे स्टेशन रोड, जिल्हा परिषद समोर, कोर्टाच्या बाजूला, नांदेड येथे आहे.
मी डॉक्टर साईनाथ हिवराळे पाटील. मी DM cardiology केलेलं आहे मुंबई सायन हॉस्पिटलमधून. सायन हॉस्पिटल हे एक भारतातील मोठ्या हॉस्पिटलमध्ये गिनती केली जाते. तर त्या ठिकाणी बऱ्याच पेशंट हार्टचे बघून बाकीचे ऑपरेशन शिकून इथे आलो आहे, जेणेकरून आपल्या भूमीसाठी, आपल्या जन्मभूमीसाठी काही सेवा करता येईल त्यासाठी. इथे नव्यानेच कार्डियाक कॅथलॅब नवीन मशीन आपण इन्स्टॉल केलेली आहे, ज्या ठिकाणी हार्टचे बरेच अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, ओपन हार्टचे जे वॉलचे किंवा बलून वॉल डिसिजेस ट्रीटमेंटसाठी आपल्याकडे सुविधा सुरू केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे महात्मा ज्योतिबा फुले पण असल्यामुळे गोरगरिबांना बिना पैशाचे अँजिओप्लास्टी इथे करून भेटेल आणि बाकी पण इतर आजारांचे गरजेनुसार त्यांची ट्रीटमेंट केली जाईल आणि एकदम माफक दरामध्ये बाकीच्या पण सुविधा, ICU charges सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत, जेणेकरून 24 तास मला सेवा पुरवठा करता येईल. यासाठी मी इथं फुल टाईम म्हणून जॉईन केलेलं आहे आणि अपेक्षा हॉस्पिटलनी आणि बाकी संचालक बोर्डांनी मला खूप चांगल्या प्रमाणे साथ दिलेली आहे. शेवटच्या 1-2 महिन्यापासून सुरू केलेलेच आहेत, पण लोकार्पण सोहळ्यात निमित्त सगळ्यांना कळायला पाहिजे म्हणून मोठा प्रोग्राम.
सर, आज तुम्ही आता जे बोलत असताना तुम्ही महात्मा फुले आरोग्य कार्डाचा उल्लेख केला, तर त्याची मर्यादा किती आहे, म्हणजे किती खर्च?
हां, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे प्रश्न आहे, कारण जनसामान्यामध्ये गव्हर्नमेंटनी सांगितलेले 5 लाखाचे जे लिमिट सांगितलेले ते 5 लाख जेणे पूर्ण फॅमिलीसाठी आहे. तर एका आजारासाठी जी मर्यादा आहे, जे 10 वर्षापासून आहे तीच मर्यादा आहे. म्हणजे एक अँजिओप्लास्टी करण्यासाठी गव्हर्नमेंट जर 45 ते 60 हजार देत असेल तर तीच आहे, 10 वर्षापासून सेम आहे, त्यात काही बदल झालेला नाही. त्यामुळे बऱ्याच लोकांना म्हणजे गैरसमज होतो की आमच्याकडे 5 लाख असून पण आमच्याकडे 2 लाखाची सर्जरी होत नाही असं सांगतो. कारण त्याचं कारण मूळ की एका आजारासाठी जे कॅपिंग म्हणतो की जे मॅक्सिमम लिमिट जी दिलेली आहे 60 हजाराची अँजिओप्लास्टी असेल तर 60 हजार, त्याच्यापेक्षा उरलेले 4,40,000 त्या अँजिओप्लास्टीसाठी वापरता येत नाही. तर हां,
आपल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून आजपर्यंत किती रुग्णांना या सेवेचा लाभ आपण
म्हणजे कार्डियाक डिव्हिजनचं मी सांगू इच्छितो की आतापर्यंत आपल्याकडे 360 पेशंटची अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी झालेली आहे. म्हणजे शेवटच्या म्हणजे 3-4 महिन्यात खूप जास्त प्रमाणामध्ये angioplasty angiography full time available असल्यामुळे होत आहेत. ऑलमोस्ट दिवसाचे म्हणजे 2-3 महिन्याचे 60-70 अँजिओप्लास्टी होत आहेत. अँजिओग्राफी महिन्याचे 50-60च्या वर झालेले आहेत आपले.
धावत्या जीवनामध्ये युवकांमध्ये सुद्धा हृदयविकाराचं प्रमाण जास्त वाढायला, एक सामाजिक संदेश म्हणून या दृष्टीने काय सांगाल?
हां, आज बिलकुल बिलकुल. आजकाल जे कमी वयामध्ये कोविडपासून हे दिसण्यात येत आहे की कमी वयामध्ये हार्टचं प्रमाण खूप जास्त वाढण्यात आलेलं आहे. ऑलमोस्ट आम्ही पूर्वी 40 वर्षानंतरच ECG काढायचा प्रयत्न करायचो, जे 40 वर्षापूर्वी ECG पण काढायचं आम्ही म्हणजे टाळायचो जर वाटत नाही, पण आजकाल 25 वर्ष 30 वर्ष यांच्यामध्ये पण हार्ट अटॅकचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात दिसून येते. तर जवळपास म्हणजे मुंबईला तर मी बघतच आलो आहे 25 वर्षाचे 60-30 वर्ष, कारण तिकडे राहणीमान आणि जेवणाचं प्रमाण वेगळं होतं. पण आजकाल नांदेडमध्ये पण किंवा आपल्यासारख्या सिटीमध्ये, छोट्या सिटीमध्ये, छोट्या खेड्यामध्ये पण हार्टचं प्रमाण कमी वयामध्ये खूप वाढलेलं आहे. त्याचं कारण महत्त्वाचं म्हणजे एकतर जसं कोविड इन्फेक्शन पण एक भाग आहे, पण त्याला सोडून रोजचे जे तणावशील जीवन आहे, खाण्याचं प्रमाण, जेवणाचं, रात्री झोप न होणे, फास्ट फूड, पॅकेज फूड, तेलाचे प्रमाण, मसाल्याचे प्रमाण, ह्या गोष्टी खाण्याचे पण एक मूळ कारण त्यात आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी असेल तरी आपली व्यवस्थित तपासणी करणे, जे आजार आहे त्याचे व्यवस्थित दाखवणे, BP sugar control व्यवस्थित ठेवणे, रोज व्यायाम केलं 40 ते 45 मिनिट तर खूप चांगलं, आणि झोप व्यवस्थित घेणे, तणावशील जे जीवनशैली आहे त्यापासून जास्तीत जास्त दूर राहण्याचा प्रयत्न करावा.
महिलांमध्ये देखील प्रमाण आता वाढत आहे.
हो, महिलामध्ये पण कमी वयामध्ये पण आजकाल म्हणजे आम्ही ट्रिपल वेसेल म्हणजे ज्यांना स्टेंट नाही टाकू शकत आणि बायपास करायचं गरज पडते असं प्रमाण जास्त होत आलं, कारण हे पूर्ण अवयव हार्टसोबत बाकीचे अवयव पण प्रॉब्लेम येत आहेत. महिला आणि पुरुष दोन्हीमध्ये पण कमी वयामध्ये आजकाल नवीन आजार हार्टचे खूप जास्त प्रमाणात सापडत आहेत.
अपेक्षा हॉस्पिटल 2007पासून रुग्णांच्या सेवेमध्ये आहे. विशेषतः अतिदक्षता कक्ष, मोठे मोठे ऑपरेशन्स याच्या संदर्भात ते प्रसिद्ध आहे. आणि अपेक्षा हॉस्पिटलने नेहमीच एक स्वतःची स्ट्रॅटेजी ठेवलेली आहे की जोपर्यंत आपल्याकडे पूर्ण वेळ कुणी तज्ज्ञ माणूस येत नाही तोपर्यंत ती व्यवस्था आम्ही सुरू करत नाही. कुणीतरी येईल दुसऱ्याच्या भरोश्यावर काम आम्ही कधी केलेलं नाही. आणि रुग्णसेवेमध्ये नवीन नवीन सुविधा आम्ही नेहमीच आणत आलेलो आहे. त्याचंच एक पुढचं पाऊल म्हणून आम्ही इथे कॅथलॅब हृदयरोगांच्या रोग्यांच्या सुविधेसाठी आणलेली आहे आणि पूर्ण वेळ विभाग प्रमुख म्हणून हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर हिवराळे आमच्यासोबत जॉईन झालेले आहेत. आज ह्या सुविधेचा लोकार्पण सोहळा आम्ही ठेवलेला आहे. डॉक्टर हिवराळे हे या सुविधेचे पालक आहेत, जनक आहेत, तज्ज्ञ आहेत आणि ते चालवणार आहेत.
महिलांसाठी सर्व प्रकारच्या सुविधा आमच्याकडे उपलब्ध आहेत. लेडी फिजिशियन म्हणजे महिला जे MD medicine आम्ही दोघीजणी आहोत, मी आणि डॉक्टर रेणुका अग्रवाल. पॅथॉलॉजिस्ट पण आमच्याकडे डॉक्टर कल्पना शेळके ह्या महिला आहेत. त्याच्यानंतर डॉक्टर अंजली पाटील ह्या तर स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, त्या पण पूर्ण वेळ उपलब्ध आहेत. आणि डेंटिस्ट म्हणून म्हणजे दाताचे जे विकार असतात त्यासाठी डॉक्टर स्वाती शिवराज देशमुख या पण पूर्ण वेळ डेंटिस्ट उपलब्ध आहेत. आणि अशा प्रकारे महिलांसाठी सर्व फॅसिलिटी स्पेशालिटी आहेत.
पुरुषप्रधान संस्कृती असल्यामुळे स्त्रियांना महिलांना महिला डॉक्टर असली तर त्याचं फार कम्फर्ट त्याला जे आपण म्हणतो त्यांना सोयीस्कर वाटतं. त्याच्यामुळे आमच्याकडे जे आहे फिजिशियन ICUमध्ये जेव्हा पेशंट ॲडमिट होतो तेव्हा पेशंटची शुद्ध नसते. अशा वेळेला फक्त जर पुरुष डॉक्टर असेल, तसं आम्ही प्रोफेशनल लोकांनी पुरुषप्रधान संस्कृती वगैरे म्हणायला नाही पाहिजे, पण तो जो कम्फर्ट लेवल आपल्या समाजामधला जो आहे त्याच्यासाठी आमच्याकडे 2 MD medicine doctor आहेत, डॉक्टर रेणुका अग्रवाल आणि डॉक्टर शुभांगी पतंगे. त्यावेळेला ज्यावेळी पेशंट एखादी महिला ॲडमिट होते ICUमध्ये बेशुद्ध अवस्थेमध्ये वगैरे, तर त्या पेशंटबद्दलचं जे कम्फर्ट आहे ते त्यांच्या नातेवाईकांना एका वेगळ्या रीतीने उपलब्ध आहे. पुन्हा स्टाफ, पेशंटजवळ जाणारा जो स्टाफ असतो, तर सगळ्यात जर मेल स्टाफ असेल तर मग ते पेशंट्सच्या नातेवाईकांना वगैरे गैरसोयीचं वाटू शकतं. त्याच्यामुळे आमच्या लेबर रूममध्ये, आमच्या ऑपरेशन थिएटरमध्ये, आमच्या ICUमध्ये आणि जे स्पेशल रूम आणि वॉर्ड आहे तिथे आमच्याकडे 50% तरी कमीत कमी आम्ही महिला स्टाफ ठेवलेला आहे. जे ANM, GNM आहेत, मुली पण आहेत आणि मुलं पण आहेत. त्याच्यामुळे जो फक्त पेशंटच्या रीतीने त्यांना सोयीचं वाटावं, त्यांना सुविधा उपलब्ध व्हाव्या याच्यासाठी 24 तास कार्यरत असलेले हे एकमेव हॉस्पिटल मला वाटतं नांदेडमध्येच नाही तर मराठवाड्यात आम्ही पहिलं हॉस्पिटल आहे, लेडी फिजिशियन आहे आणि 24 hours at any point of time available आहे.
पहिलं हॉस्पिटल ज्याच्यात लेडी फिजिशियन ICU.
तुम्ही रात्रीच्या 2 वाजता म्हणा का सकाळच्या 7 वाजता म्हणा, एनी टाईम आम्ही अवेलेबल आहे.
मी डॉक्टर रेणुका अग्रवाल आहे. मी MD medicine आहे आणि आमचं जे हॉस्पिटल आहे अपेक्षा हॉस्पिटल, याला सुरू होऊन जवळपास 20 वर्ष झालेले आहेत. आणि हे जे हॉस्पिटल आहे ते मराठवाड्यात पहिलं हॉस्पिटल आहे जिथं 24 तास MD medicine या दोन महिलांनी सुरू केलेलं पहिलं हॉस्पिटल आहे. त्याच्यानंतर बरेच हॉस्पिटल आले, पण लेडी फिजिशियननी ICU सुरू करायचं हे पहिलं आमचं प्रयत्न आहे पूर्ण मराठवाडा रिजनमध्ये. तर त्याचं आमच्या दोघींना फार हे आहे. आणि आमची जी वृत्ती आहे ती सेवावृत्ती आहे या हॉस्पिटलमध्ये. आम्ही पेशंटला कमी दरात, माफक दरात सगळं ट्रीटमेंट करतो. त्याच्यामुळे तेही म्हणजे त्याचाही फायदा पेशंट लोक घेऊ शकतात.